नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा येथे शाळा प्रारंभ उत्सव स्वागत कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील म्हाकाळे होते. प्रथम इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या नवागतांचे स्वागत त्यांना शैक्षणिक साहित्य देऊन करण्यात आले. त्यामुळे मुलांच्यामध्ये आणि पालकांमध्ये उत्साह दिसून आला. यावेळी बोलताना सुनील म्हाकाळे म्हणाले, सरकारी शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळते. कर्नाटक सरकार शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी मुबलक सुविधा देत आहेत. तसेच ग्रामपंचायत माणकापूर देखील शाळेसाठी लागेल ती मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे, असे ते म्हणाले. शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष राहुल वराडे यांनी खाजगी शाळा वारेमाप शैक्षणिक फी घेऊन देखील मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यास कमी पडतात. फक्त देखावा करून पालकांना आकर्षित करतात. पण सरकारी शाळेत तज्ज्ञ शिक्षक असतात, ते वैयक्तिकरित्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. मुलांना मोफत शिक्षण, पोषण आहार, दूध, केळी, अंडी, मोफत गणवेश, बूट, सॉक्स देतात. सरकार शिक्षणासाठी अनेक सुविधा उपलब्ध करून देत आहे. फक्त पालकांनी जागृत राहून सरकारी शाळेतच मुलांना प्रवेश द्यावा, असे आवाहन केले. यावेळी दादासो धुमाळ, लक्ष्मण मानेसह पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत बशीर मुजावर, सूत्रसंचालन अनिल खोत तर आभार मुख्याध्यापक PB Kamble यांनी केले. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
माननीय विद्यार्थी, त्यानंतर उपस्थित आमच्या ग्रामपंचायतचे अध्यक्ष आणि माननीय सुनील महाकाळे सर, तसेच त्यांच्यासोबत आलेले दादा आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक व इथे जमलेले सर्व विद्यार्थी. आज शाळा प्रारंभ दिवस म्हणून आपण साजरा करतो. आज शाळेचा पहिला दिवस. खरं तर सरकारी शाळेमध्ये मुलं का घालायची याबद्दल अध्यक्षांनी आता तुम्हाला सांगितले आहे. सरकारी शाळा म्हणजे हे फाउंडेशन आहे. आपल्या आयुष्याचं एक फाउंडेशन जे मजबूत जे होतं ते सरकारी शाळेतच होतं. आतापर्यंत बघा तुम्ही IPS जे जे कोण मुलं मुली घडलेत, जे सैन्यात गेलेत, ज्यांना या जमिनीबद्दल प्रेम आहे, अशीच मुलं हे देश घडवत आहेत आणि ते त्या सरकारी शाळेतच घडतात. मग ते मराठी शाळेत असू दे किंवा कन्नड शाळेत असू दे किंवा इंग्लिश माध्यमामध्ये असू दे. आपण आपल्या मुलांना मराठी शाळेतच किंवा कन्नड शाळेत, सरकारी शाळेतच घालावं असे मी आपणाला सर्वांना विनंती करतो. कारण का सरकारी शाळेमध्ये आपणाला शिक्षण सक्तीचं आणि मोफत आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी सुविधा इथं मिळाल्या जातात. एखाद्या गोष्टीबद्दल म्हणजे तुम्हाला नाश्ता, जेवण, परत पोषण आहार, केळी, चिक्की, अंडी, म्हणजे जे पोषक घटक आहेत ते सगळे मिळतं. उलट दूध मिळतं आणि काही काही गोष्टी फंक्शन असेल त्या दिवशी स्वीटसुद्धा मिळतं. म्हणजे आणि तुमच्याकडे एकही रुपया आकारला जात नाही, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही जर डोनेशन ज्या देऊन शाळेत प्रायव्हेट शाळेत जर गेला तर तुम्हाला तिथं डोनेशन सुरुवातीला तुम्हाला फी किती आहे त्याची चौकशी करून मग शाळेत जावं लागतं. जसं शाळेचं नाव मोठं असतं तसं लक्षण खोटं असतं. कारण का तिथले शिक्षक तिथल्या विद्यार्थ्यांना स्वतः परीक्षेसाठी बसवून स्वतः त्यांना अभ्यासासाठी मदत न करता त्यांना परीक्षा पेपर सोडवण्यासाठी मदत करतात. असं कितीतरी वेळा ते उघडकीस आलेलं आहे. पण सरकारी शाळेमध्ये इतका मोठा स्टाफ असतो, सगळे सुज्ञान आणि ज्ञानी असतात, ते पण कष्टातून आणि गरीब घराण्यातून जन्माला असतात. त्यामुळे त्यांना ती जाणीव असते की बाबा आपला हा विद्यार्थी आपल्या मुलासारखा आहे, त्याला घडवला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ही शाळा टिकली पाहिजे, सरकारची शाळा टिकली पाहिजे. कारण सरकार अनुदान इतकं खर्च करतंय, त्या शाळेमध्ये शिक्षक तयार आहेत शिकवायला, पण पालकांची त्यांची तयारी पाहिजे. आपल्या मुलाकडे लक्ष त्यांनी पण दिलं पाहिजे आणि आपल्या मुलाचा विकास केला पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
शाळेचा पहिला दिवस असल्याकारणानं आज मुलांची संख्या थोडीशी पटसंख्या कमी आहे, पण आज सगळ्यात जास्त विचार करता कर्नाटक गव्हर्नमेंटनं आपल्याला सर्व मुलांना शालेय वस्तू, त्यांच्या बॅगेसहित त्यांचे पोषण आहार, हे इतक्या सगळ्या गोष्टी केल्यात. बाळावं आपल्या सगळ्या गव्हर्नमेंट आपल्यासाठी तुम्ही शिकावं, तुम्ही काहीतरी मोठं व्हावं म्हणून गव्हर्नमेंटने एवढं मोठं पाऊल आजपर्यंत आपल्याला उचललेलं आहे. आमच्या वेळेला असल्या काही योजना नव्हत्या, तुमच्या वेळेला पण खूप योजना गव्हर्नमेंटनं तुमच्यासाठी सर्वांसाठी काढलेल्या आहेत. त्याचा पुरेपूर उपयोग करून जास्तीत जास्त वेळ तुम्ही शिक्षणात मग्न राहून जास्तीत जास्त शिक्षण घेऊन आपल्या शाळेचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव आणि स्वतःच्या बळावर उभं राहण्याचं सामर्थ्य निर्माण करण्यासाठी हा जो काही शिक्षक स्टाफ वृंद आहे तुमच्यासाठी सर्वतोपरी या सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य करेल. ज्या त्या गोष्टी ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचणी येतील त्यावेळा निसंकोचपणे तुम्ही प्रत्येकाने सरांना विचारलं पाहिजे. घडतो कधी व्यक्ती की ज्यावेळी तो झिजून झिजून घडतो, त्याचा सुगंध दरवळायला लागतो, चंदनासारखं झिजावं लागतं, त्याच वेळा त्याला चंदन हा नाव पडतं. तसं तुम्ही तुमच्या शालेय गोष्टीसाठी सर्वतोपरी मन लावून जर अभ्यास केला तर कुणीही यातून मागं पडणार नाही. कारण देवान निर्माण करते वेळी सर्वांना हात, पाय, कान, डोळे सगळे अवयव एकसारखे दिलेले. आपण काय म्हणतोय माहिती आहे काय की माझ्या नशिबात नाही आहे, असं नसते. प्रत्येकाच्या नशीब देव देते वेळी सर्वांना एकसारखंच दिलेलं असतोय, फक्त भरारी घ्यायची आपल्यामध्ये जिद्द पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की गव्हर्नमेंट तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करायला आले, त्या गोष्टीचा पुरेपूर उपयोग घेऊन तुम्ही जास्तीत जास्त शिकून तुमच्या आईवडिलांचं, शाळेचं, राज्याचं नाव देशात लौकिक करावं हीच मी तुमच्या सर्वांसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
कार्यक्रमासाठी आमच्या शाळेमध्ये मानकापूरचे ग्रामपंचायत अध्यक्ष माननीय सुनील महाकाळे हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं आमच्या शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो. तसेच आमच्या SDMCचे अध्यक्ष माननीय राहुल वराळे सर हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, मी त्यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक आभार मानतो. आमचे मित्र सांगितलं दादासो मदाळे धुमाळ सर. आणि त्याच पद्धतीनं लक्ष्मण माने, माझा विद्यार्थी पण आणि युवा नेता सुद्धा, हा सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहेत. मी यांचं सुद्धा माझ्या शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सर, एक आमची थोडक्यात मागणी आहे की ग्राउंडची आम्ही तयारी करून घेतोय, मला मातीची फक्त गरज आहे.
किती लागणार?
तरी एक 10 ट्रॉली माती लागणार. ती आमची गरज तुम्ही पूर्ण करायला नाही, मिठाचं बांधकाम.
माती वाहून जायला नको फक्त ठीक आहे, करून घेतो. कसं लागणार मला सांगा, कारण आता या पावसाळ्याच्या सीझनमध्ये माती निघत नाही. माती निघत नाही. मग मळीची लागणार नाही, माळाची लागणार. मळीची आता निघत नाही, माळाचीच निघत.
मऊ असेल तरी आम्हाला
माळाची जरा खडकाळ असते. हा, मळीची असली तरी एक नंबर असते माती. आता निघायची नाही. तुम्ही आधी मला उन्हाळ्यात सांगितलं असतं मी काढून दिलं असतं. बघूया चला, मी त्या बोलतो बाहेर कसं अवेलेबल असतं.
सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.